हाय हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असाल. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली होती, म्हणजे सकाळ तर नव्हती, दुपारच झाली होती. इथे मी मेथी ठेवली होती उकळवायला, कारण मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की इथे ज्या स्प्रे बॉटल आणल्या होत्या त्याच्यामध्ये मला हे पाणी टाकायचं होतं आणि घरात तर तुम्ही पसारा बघू शकता किती होता. तर म्हटलं चला डोसे करायचे होते तर करूया आधी आणि मगच साफ करूया. तरी ते थोडाफार मी उद्योग करून तरी ते थोडाफार मी उद्योग करून ठेवला होता, तोंडाला बेसन लावलं होतं. तर इथे आम्ही आलो होतो हॉस्पिटलमध्ये, ह्यांची मेडिकल होती त्यासाठी. तर मी इथे बाहेर बसून वाट बघत होती ते कधी येत आहेत म्हणून. आणि खूप मस्त होतं इथे वातावरण, खूप शांतसुद्धा होतो. आणि आम्ही गेलो होतो चिपळूणला ह्यांची मेडिकल करायला. तर फायनली ह्यांची मेडिकल झाली आणि हे सुद्धा आले. आणि चिपळूण इतकं भारी आहे आणि इतकं मोठं आहे ना, मी फर्स्ट टाईम एवढं मोठं बघितलं आहे चिपळूण. म्हणजे सेम मुंबई वाटत नाही का हा ग्रामीण भाग आहे म्हणून. खूप मस्त आहे, सगळं भेटतं इथे, काही भेटत नाही असं नाही. आणि खूप मस्त वाटत होतं, पण भरपूर ऊनसुद्धा होता. एक अकरा वाजेपर्यंत आम्हाला ठीक वाटलं, नंतर उन्हाचे खूप बोलतात ना तीव्र चटके लागत होते. त्यामुळे म्हटलं आम्ही की पटकन आम्ही इथे शोधत होतो हॉटेल चायनीज सेंटर. ॲक्च्युली आम्ही लवकर गेल्यामुळे ना इथे चायनीज सेंटर ओपनच नव्हते. तर फायनली एक आम्हाला भेटला आणि बसलो आम्ही खायला. खूपच भूक लागली होती. आणि मग नंतर घरी यायचा प्रवास सुरू झाला. ही नदी इतकी मोठी होती ना, वाशिष्ठी नदी असं नाव आहे त्या नदीचं, खूप मोठी होती ती. आणि हा मुंबई गोवा हायवे आहे, जे आले असतील या साईडला त्यांना माहीतच असेल. आणि हा चिपळूण ते लोट्यात जाणारा, खेडला जाणारा हा वे आहे, तोच तो म्हणजे मुंबई गोवा हायवे. आणि ही नदी इतकी म्हणजे कॅमेरामध्ये ती आता खूप छोटी दिसते, पण ती जितकी छोटी दिसते ना तितकी ती छोटी खरं तर नाही आहे, खूप मोठी आहे ती. आणि याचं पाणी पण खूप खळखळून वाहत होतं. आणि घरी आल्यावरती मी दूध गरम करायला ठेवलं. आणि बाहेरचा व्ह्यू तर बघताय तुम्ही संध्याकाळचा किती मस्त झालेला होता. आणि मला हे वातावरण खूप आवडतं, ऊन नाही पाऊस नाही, अगदी शांत मस्त. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येतील. तर ह्याच्या पुढचा पण व्हिडिओ बघायला नक्कीच नक्कीच बघा, बघायला विसरू नका. So bye.